सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बिल गेट्स यांच्यातल्या गप्पा इंटरनेटवर प्रचंड ट्रेंडिंग आहेत. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी 18-18 तास काम करतात असं त्यांच्या समर्थकांकडनं सांगितलं जातं. मोदींनी आपल्या कामातून गप्पांसाठी वेळ कसा काढला? तर मित्रांनो, या गप्पा बिनकामाच्या नव्हत्या. बिल गेट्स यांच्यासोबतचा संवाद हा मोदी यांच्या कामाचाच एक भाग होता असं म्हणायला पुष्कळ वाव आहे. या मुलाखतीमागची एक महत्त्वाची गोष्ट आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय the politics. मोदींनी बिल गेट्सना मुलाखत देऊन नेमकं काय साध्य केलं, या मुलाखतीतून भाजप नेमकं काय साध्य करू पाहतंय यावर काही इंटरेस्टिंग डेटा आम्ही काढलाय आणि त्यातून एकापेक्षा एक भारी गोष्टी समोर आल्या. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भाजपला दक्षिणेत स्वतःची स्पेस तयार करायची. ते कसं त्याचा नंबर गेम सांगतोच, पण त्याआधी बिल गेट्स सोबत झालेल्या मुलाखतीत मोदींनी काही विशेष गोष्टींवर भर दिला. बिल गेट्स यांनी घेतलेल्या मुलाखतीत मोदींनी तमिळनाडूचा उल्लेख 2 वेळा केला. बिल गेट्सना दिलेल्या मुलाखतीत मोदींनी एक महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणाले,
मैं काशी तमिल संगमम में एक कार्यक्रम करता हूँ, तो काशी में तमिलनाडु के लोग आए हुए थे। तमिल भाषा मैं बोल नहीं सकता हूँ, तो मैंने एआई का उपयोग किया। मैं हिंदी में बोला और सबने मेरा भाषण तमिल में सुना एआई के द्वारा।
नंतर मुलाखतीत पुन्हा एकदा तमिळनाडूचा उल्लेख आला. यावेळी मोदींनी दुसऱ्यांदा तमिळनाडूचं नाव घेतलं, तेही बघूयात.
मैं तमिलनाडु में था तो हमने एक हाइड्रोजन से चलने वाली बोट मैंने वहाँ से रवाना की, जो काशी में मेरे जो टूरिस्ट आते हैं उनके लिए ये एनवायरनमेंट फ्रेंडली, पॉल्यूशन फ्री ये बोट काशी से अयोध्या के लिए चलाने के लिए मैंने सोचा है, ताकि क्लीन गंगा के मेरी जो मूवमेंट है उसको भी बल मिलेगा, एनवायरनमेंट कॉन्शियस सोसाइटी के लिए भी वहाँ से एक मैसेजिंग होता रहेगा।
या गप्पा सदृश्य मुलाखतीमध्ये बिल गेट्स यांनी नरेंद्र मोदींना सियाटेलला येण्याचं आवाहनही केलं. आता या आवाहनाचा आणि दक्षिणेच्या फोकसचा संबंध कसा आहे तेही बघू. बिल गेट्स यांनी सियाटेललाच येण्याचं आवाहन का केलं असावं? सियाटेल म्हणजे जगातली प्रसिद्ध असलेली उद्योगाची पंढरी सिलिकॉन व्हॅली. हे गुगल, फेसबुक, इंटेल या इंटरनॅशनल कंपन्यांचं माहेरघर आहे. इथे भारतीयांचं, विशेष करून तमिळ लोकांचं प्रमाण लक्षणीय आहे. तर सियाटेलमध्ये काम करणारे 40% टेक्निशियन स्थलांतरित आणि त्यातले 40%हून अधिक भारतीय आहेत. सिलिकॉन व्हॅलीत काम करणारे 82%हून अधिक भारतीय हायटेक आणि ITशी संबंधित आहेत. इतकंच काय तर DMK नेत्या कानीमोळी यांनी सिलिकॉन व्हॅलीत सर्वात जास्त तमिळ व्यक्ती असल्याचं सांगितलं होतं. आता या मुलाखतीचा आणि दक्षिणेचा काय संबंध?
आणखी स्पष्टपणे बघू. समजा तुम्हाला अ व्यक्तीने प्रभावित केलंय, अशा अ व्यक्तीने ब व्यक्तीची मुलाखतच घेतली तर काय होईल? अर्थात अ व्यक्तीचं फॅन फॉलोईंग काही प्रमाणात ब लाही मिळण्याची शक्यता वाढेल. आता हेच गणित या मुलाखतीच्या बाबतीत लावलं तर याचा अर्थ असा की IT आणि हायटेक इंडस्ट्रीतील वेल एज्युकेटेड लोक ज्यांना बिल गेट्सने प्रभावित केलंय आणि ही IT आणि हायटेक इंडस्ट्री दक्षिणेत मोठ्या प्रमाणात आहे. बिल गेट्सने मोदींची मुलाखत घेतल्यानं बिल गेट्स यांच्या फॅन फॉलोअर्सपर्यंत पोहोचण्यात यशस्वी होतील, पण त्यांचं कन्व्हर्जन वोटमध्ये किती होईल हे येणारा काळच सांगेल. पण या मुलाखतीतला नेमका फोकस कोणत्या विषयांवर होता आणि दक्षिणेत या सगळ्याला किती स्कोप आहे त्याचा एक नंबर गेम बघूया. मुलाखतीतला फोकस AI, digital devices, टेक्नॉलॉजीमध्ये भारताचे नेतृत्व कोण करेल, पर्यावरण पूरकता इत्यादींवर होता. आता हेच विषय घेण्यामागे काय कारण असेल बुवा, त्याचा दक्षिणेशी काय संबंध, त्याची उत्तरं आता फार कठीण नाही आहेत. 2009 पासून तमिळनाडूची ओळख टेक कॅपिटल म्हणून आहे. चेन्नई ऑटोमोटिव्ह आणि इंडस्ट्रीयल हब म्हणून ओळखली जाते. सध्या भारतातल्या एकूण टेक स्टार्टअप युनिकॉर्न्सपैकी 46% टेक स्टार्टअप युनिकॉर्न दक्षिण भारतात आहेत आणि 66% IT service industry export दक्षिण भारतातल्या राज्यातनं होतं. आता तुम्ही म्हणाल हे सगळं तर मोदी सरकार येण्याआधीच झालंय, पण आताची सद्यस्थितीचा तमिळनाडू किंवा आणखी स्पेसिफिकली बोलायचं झालं तर दक्षिणेत असलेला हा सगळा टेक्नॉलॉजी रिलेटेड डेटा जो आहे तो अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे. तो कसा तेही बघा. तमिळनाडूत दर महिन्याला ITत 10,000 नोकऱ्या तयार होतात आणि दरमहा 25,000पर्यंत नेण्याचं टार्गेट आहे. टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये दरवर्षी जवळपास 4 लाख इंजिनियर्सची भर पडते. देशाच्या एकूण टेक फोर्सपैकी 1/6 वर्कफोर्स एकट्या तमिळनाडूत तयार होतो. 2023च्या एका आकडेवारीनुसार दक्षिण भारतात एकूण साधारण 9,500 स्टार्टअप्स आहेत. तर चेन्नई, हैदराबाद, बंगळूर ही शहरं वेगाने वाढणारी IT hub आणि टेक हब आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तमिळनाडू देशाचं टेक्नॉलॉजी कॅपिटल होऊ शकतं आणि त्यासाठी कसे प्रयत्न सुरू आहेत हेही पाहू. विशेष म्हणजे तशी वक्तव्य गेल्या काही काळात बघायला मिळालेली आहेत. दक्षिण भारताची इकॉनॉमी 1.5 ट्रिलियन होऊ शकते असं माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू म्हणाले होते. तर IT हेच तमिळनाडूच्या सर्वांगीण विकासाचं मूळ आहे असं तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांचं विधान आहे. आता या सगळ्या डेटावरून मोदी मिशन साऊथसाठी कशी तयारी करतायत हे तुम्हाला बिल गेट्सने घेतलेल्या एका मुलाखतीच्या उदाहरणातून दिसेल. पण ही मुलाखत मिशन साऊथचा एक भाग आहे. भाजप मिशन साऊथसाठी नाना युक्त्या करताना दिसतंय. कोणत्या पाहूया. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तमिळनाडूतल्या थंथी या लोकप्रिय TV चॅनलला मुलाखत दिली. या चॅनलला 2016च्या विधानसभा निवडणुकीत मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी कॅम्पेन राबवल्यामुळे नॅशनल मीडिया अवॉर्ड मिळाला होता.
ऑक्टोबर 2023मध्ये गुगलचे CEO सुंदर पिचाई आणि मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella यांच्या अनेकदा भेटी घेऊन मोदींनी संवाद साधलाय. तसंच मूळ कर्नाटकच्या असलेल्या सुधा मूर्ती यांनाही राज्यसभेवर घेतलंय. 2024ला केंद्र सरकारने जे पुरस्कार घोषित केले त्यात दक्षिण भारतातल्याच विविध व्यक्तींना 4 पद्मविभूषण, 4 पद्मभूषण आणि 23 पद्मश्रीही देण्यात आले. यावरून काय दिसतं तर भाजप आणि मोदी मिशन साऊथसाठी जोरदार काम करतायत आणि विशेषतः नॉलेज इकॉनॉमीतल्या लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे बिल गेट्सने मोदींची मुलाखत घेणं हे एका व्यापक स्ट्रॅटेजीचा भाग आहे. पण येत्या लोकसभेत या सगळ्याचा निवडणुकीत मोदींना किंवा भाजपला फायदा होऊ शकेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.